पडतो रे बाळा, मी असं तुला म्हणतो.
अभिषेकच्या मम्मीची ऑर्डर आहे, तर त्यांनी बघा मनी मॅग्नेट पॅरेट घेतला आहे, 7 कवड्या घेतल्यात, नैवेद्यासाठी ताट घेतले, दक्षिणावती शंख घेतलाय आणि अभिषेकच्या पेमेंटमधून गणपती बाप्पा आणि स्वामींचा अनुभव आल्यामुळं अभिषेकने बघा त्याच्या पेमेंटमधून पहिल्यांदा स्वामींची मूर्ती घेतली, गोमती चक्र घेतलेलं आहे, कारण तो स्वामी सेवेकरी झाला आहे ना. आणि पूजा कोण करणार, कारण ही अभिषेकची मूर्ती अभिषेकच सांगेल.
किती वर्ष झाला?
<laughs>
का घेतली स्वामींची मूर्ती?
मी ज्यावेळेस कामाला लागलो होतो तर एक 3-4 दिवसांनी जेव्हा मी सकाळी उठायचो त्यावेळेस स्वामींची ती पितळी मूर्ती म्हणजे अलार्म वाजायच्या आधीच माझ्यासमोर यायची. 2-3 दिवस झाला तसा.
आपल्या देवघरात आहे तशी ना? हां, आवडतात ना हे. म्हणजे कसं असतं, नशीब लागतं स्वामींनी सुद्धा स्वप्नात येऊन आपल्याला दर्शन द्यायला. का होतंय?
हो.
मग त्याचं काहीतरी पुण्यच असेल, देवदर्शन देतात त्यांना.
त्याचं खूप पुण्य आहे. देवदर्शन देते त्याला प्रत्यक्ष.
आणि तुमचे ते मांढरा देवी पण दर्शन देतात, त्या पण दिसतात ना स्वप्नात?
देवी हो, ते पण दिसतात त्याला स्वप्नात दिसतात.
म्हणजे चांगला माणूस आहे. <laughs> स्वामींनी दर्शन दिलं तुला 3 दिवस कामाला आल्यावर. ओट.
आणि नाही का त्याला पण त्या आदल्या दिवशी मला स्वप्नात आले ते आणि त्याच आदल्या दिवशी का दुसऱ्या दिवशी त्याला पण स्वप्नात आली देवी.
देवी.
हो.
चांगलं आहे ना.
हम्म.
आता स्वामी स्वप्नात आले, जॉब चालू केला मम्मीने तुझ्यासाठी.
हम्म.
आता ह्याचा अभिषेक ना ताई त्याच्या हातूनच करून घ्या.
हो. नाही, पौर्णिमेला करतो तो अभिषेक.
हां, अभिषेक पौर्णिमेला पण
अभिषेक करतो सगळ्या देवांचे अभिषेक करताना करतो.
स्वामींचा अभिषेक हा ह्याच्या हातून करा, तुझ्या हातून कर रे. जसं सांगेल तसं श्री स्वामी समर्थ 108 वेळा पंचामृत अभिषेक करा.
हम्म.
चांगलं आसन घ्या, त्याच्यावर अक्षता ठेवा, स्वामींना अष्टगंध, चाफ्याचं फूल वाहा.
हम्म. असं नाही.
हां, आणि मग ह्याच्या हातूनच ह्यांची प्राणप्रतिष्ठा करा.
हम्म.
आणि तुझी इच्छा बोल, स्वामी तुझ्या घरी येणार आहेत ना, मग स्वामी त्याला पळत पळत इकडे घेऊन येतील.
हम्म.